कल्चर किंवा संस्कार समजले नाहीत की कंपन्यांची आर्थिक नुकसान होणं ही गोष्ट आजकालच्या जगात काही फारशी नवीन राहिलेली नाही. कल्चर म्हणजे शेवटी काय? तर it's a collective memory bank of people's experience in the history. आधी सूप, मग सॅलड, मग मेन कोर्स, मग स्वीट डिश, मग कॉफी, मग वाईन अँड चीज. काय कटकट आहे, केवढा सेंट्रल कंट्रोल. आम्ही बाबा हे असे मोकळे ढाकळे, पेरिफेरियल कंट्रोल. सुरुवात जेवणाची गुलाबजामनी केली, काय बिघडलं? तर मंडळी, माझं काम असं आहे की विविध देशातनं, संस्कृतीतनं आलेल्या बिझनेस टीम्सना संभाव्य कल्चर क्लॅशची जाणीव करून देणं आणि त्यातून पुढे मोठा वणवा पेटू नये म्हणून उपाय आणि बदल सुचवणं.
जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात असं म्हणणाऱ्या या देशाने पसायदान दिलं, जे खऱ्या अर्थाने पहिलं ग्लोबल कल्चरल सॉन्ग होतं. त्या ग्लोबल कल्चरल सॉन्गचा हा आत्ताचा आधुनिक आविष्कार आहे असं मला वाटतं.
माझ्या व्हिजिटिंग कार्डवर इंटरकल्चरल फॅसिलिटेटर आणि मेंटर असे शब्द पाहिले की समोरच्याच्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह अगदी ठळकपणे जाणवतं. अशा प्रत्येक वेळी मला पु ल देशपांडेंच्या अंतू बर्वा या कथेतल्या बापूशेठ हेगिष्ट्यांचा काय करतात हा इरसाल प्रश्न हमखास आठवतो. आणि कुठे बरं सुरुवात करू माझ्या कामाबद्दल सांगायला, अशा विचारात असताना युरोपमधली एक भुरी करडी सकाळ आठवते. तो दिवस एका भारतीय IT कंपनीसाठी अतिशय महत्त्वाचा होता. 150 लाख युरोचं BPO contract, त्याचं भवितव्य आज ठरणार होतं. या भारतीय कंपनीची तयारी उत्तम होती, यशाची पूर्ण खात्री होती, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. याचं कारण भारतीय टीमची कम्युनिकेशन स्टाईल आणि देहबोली या क्लायंट कंपनीला नकारात्मक संदेश देऊन गेली. एक तर क्लायंट क्वेरीवर वस्तुनिष्ठ स्वरूपात आणि ठोस आकडेवारीसह माहिती हवी होती, अपेक्षित होती.
तशी ती दिली गेली नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्या युरोपियन क्लायंट टीममध्ये एक तरुण स्त्री होती, तर त्या स्त्रीकडे एकदाही न बघता संपूर्ण सादरीकरण झालं. हातचं कॉन्ट्रॅक्ट गेलं. इन्सिडेंटली ती स्त्री या युरोपियन कंपनीची मालकीण होती. कल्चर किंवा संस्कार समजले नाहीत की कंपन्यांची आर्थिक नुकसान होणं ही गोष्ट आजकालच्या जगात काही फारशी नवीन राहिलेली नाही. म्हणजे ही भारतीय कंपनी ही काही त्याला अपवाद नव्हे. Walmart जर्मनीत नाही नांदू शकलं, $1 बिलियन फटका. BMW rover, German आणि ब्रिटिश कल्चर क्लॅश, 7 बिलियन युरोचं नुकसान. Daimler Chrysler, American आणि जर्मन कल्चर क्लॅश, 27 बिलियन युरोचा घाटा. मंडळी, अशी टोकाची परिस्थिती ना काही एकदम येत नसते. त्याची सुरुवात हळूहळू कुठेतरी झालेली असते आणि बरोबर त्याच ठिकाणी माझ्यासारख्या इंटरकल्चरल फॅसिलिटेटरचं काम सुरू होतं. See, culture is like oil to an automobile. While functioning well, culture is not recognized. तर मंडळी, माझं काम असं आहे की विविध देशातनं, संस्कृतीतनं आलेल्या बिझनेस टीम्सना संभाव्य कल्चर क्लॅशची जाणीव करून देणं आणि त्यातून पुढे मोठा वणवा पेटू नये म्हणून उपाय आणि बदल सुचवणं. त्यातही परदेशी निवेशकांना भारतीय वास्तव समजावून सांगणं हा माझ्या कामाचा सगळ्यात मोठा भाग आहे. आणि आपली इंडियन डायव्हर्सिटी ही सुद्धा इतकी गमतीदार गोष्ट आहे ना की whatever you are trying to say about the Indian reality, the bang opposite is equally true. तर मंडळी, हा भारतीय मानसिकतेतला वळणावळणाचा रस्ता एक रेषीय पाश्चात्य मनाला कसा चकव्यात टाकतो त्याचं एक उदाहरण सांगते. आपल्या भारतात एक खूप मोठी मल्टीनॅशनल कंपनी आहे आणि त्यांचे हेडक्वार्टर्स शहराच्या एका मध्यवर्ती भागामध्ये होते. तिथून ते त्यांनी शिफ्ट करून दूरवरच्या उपनगरात नेण्याचे ठरवलं. मग प्रोसेसचा एक भाग म्हणून फीडबॅक घेण्यात आले, त्याचा रिव्ह्यू झाला, रिलोकेशनचा निर्णय पक्का झाला. हेडक्वार्टर्स रिलोकेट होतात न होतात तोच या कंपनीत राजीनाम्यांचा महापूर लोटला.
ॲट्रिशन रेट 20%च्या आसपास घोटाळायला लागल्यावर त्यांचे मॅनेजिंग डिरेक्टर, त्यांना आपण मिस्टर श्मिट म्हणू, एकदम गोंधळात पडले, चिडचिड करायला लागले. कधी नाही ते त्यांच्या तोंडून you Indians, these Indians असे उद्गार यायला लागले. मग त्याच्यामुळे कंपनीतलं वातावरण अधिकच बिघडलं. कसं आहे ना, फीडबॅक हा सुद्धा एखाद्या कल्चरचा किंवा संस्काराचा एक खूप मोठा भाग असतो. भारतीय मनाचा कल ओळखायचा तर त्यासाठी वेगळ्या पद्धतींचा अवलंब करावा लागतो. येस, नो अशी उत्तरं अपेक्षित असणारे बंदिस्त प्रश्न भारतीय मनाला नेहमी अडचणीत टाकतात. मग अशा वेळी भारतीय मन काय करतं? गपचूप तिथून उठून जातं आणि मागचं दार लावून घेतं. विरोध व्यक्त करण्याची ही अस्सल भारतीय पद्धत मिस्टर श्मिट यांच्या नजरेतनं पूर्णपणे सुटून गेली होती. असे असतात कल्चर क्लॅश. बरं, ह्याचा अर्थ असा होतो का की सगळे भारतीय हे असेच वागतात? नव्हे. एका विशिष्ट परिस्थितीमध्ये आणि एका समुदायाकडून मानसिकतेतला एक ठळक रंग एकदम असा समोर येऊन उभा ठाकतो आणि मग आपल्याला गडबडून जायला होतं. कल्चर क्लॅश ह्याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो का, हे कल्चर बरोबर आहे, ते कल्चर चूक आहे? ते म्हणणंही अयोग्य असतं. कारण अहो, प्रत्येक कल्चर, प्रत्येक संस्कृती आपापल्या जागी योग्यच असते. ती हजारो वर्षांची प्रक्रिया असते. ही संस्कृती जिथे जन्माला येते ती एका विशिष्ट भूगोलात जन्माला आलेली असते. त्यांनी त्यांच्या त्यांच्या इतिहासाच्या वादळवाटा चाललेल्या असतात. तिथला धर्मविचार मानसिकतेला आकारोकार देत असतो. अशी ही हजारो वर्षांची प्रक्रिया. म्हणून आमच्या क्षेत्रामध्ये कल्चरल आईसबर्ग म्हणजे सांस्कृतिक हिमनग अशी एक संज्ञा आहे. हा हिमनग लांबून कसा आकर्षक वाटतो, त्याचा अगदी थोडासा भाग पाण्याच्या वर असतो, तो आकर्षित करतो. मग आफ्रिकन म्युझिक, इटालियन डिझाईन, भारतीय परिवेश, असं सगळं छान छान. त्याला आम्ही म्हणतो the what of culture. जसजसं आपण ह्या परक्या सांस्कृतिक हिमनगाच्या जवळ जायला लागतो ना, तसा त्याच्या पाण्याखालचा थर दिसायला लागतो आणि तो किती खोल आहे हे काहीच कळत नाही. त्या ठिकाणी पहिल्यांदा एक प्रकारची अनिश्चितता त्याची सुरुवात होते. आपण आणि ते यातला भेद ह्या ठिकाणी ठळकपणे दिसायला लागतो.
मग भारतीय मन, त्याला आम्ही म्हणतो the how of culture. आणि हे हाऊ कसं असतं त्याची मी एक तुम्हाला गमतीदार गोष्ट सांगते. नेहमी मला पाश्चात्य टीम्स, विशेषतः युरोपियन टीम्स विचारतात की 21व्या शतकात सुद्धा भारतीय लोक हाताने काय जेवतात, हे आम्हाला अगदी रानटीपणाचं वाटतं. तर तिकडे भारतीय मन म्हणतं की काय कटकट आहे, किती ती आयुध, आमटीचा एक सणसणीत बुरका ह्यांना कसा कळणार. बरं, त्याचा सिक्वेन्सही ठरलेला, प्रत्येक आयुध केव्हा वापरायचं, आधी सूप, मग सॅलड, मग मेन कोर्स, मग स्वीट डिश, मग कॉफी, मग वाईन अँड चीज. काय कटकट आहे ही, केवढा सेंट्रल कंट्रोल. आम्ही बाबा हे असे मोकळे ढाकळे, पेरिफेरियल कंट्रोल. सुरुवात जेवणाची गुलाबजामनी केली, काय बिघडलं? अशी बोलते अन्न संस्कृती. आपल्या भारतात एक केमिकल आणि फार्मास्युटिकल जायंट कंपनी आहे, तर त्यांची युरोपियन टीम मला नेहमी विचारते की आम्ही मुद्दाम भारतीय टीम इथे आली की त्यांना एखाद्या उंची रेस्टॉरंटमध्ये जेवण वगैरे ऑर्गनाईज करतो की त्यांची ओळख व्हावी म्हणून. आमचा असा अनुभव आहे की त्यातल्या बऱ्याचदा अनेक जण हे निमंत्रण घेण्याचं टाळतात आणि जे लोक येतात ना ते असे वाकून टेबलावर जेवतात. आमच्या नजरेला ते अगदी जंगलीपणाचं वाटतं. पाश्चात्य नजरेला वाकून जेवणं जंगलीपणाचं वाटतं, ह्याचं कारण त्यांच्या कानामध्ये त्यांची स्क्रिप्चर्स बोलत असतात. आणि ही स्क्रिप्चर्स काय सांगतात? अन्नाकडे वाकून जातं ते जनावर, पण पाठीचा कणा ताठ ठेवून अन्नाला स्वतःकडे खेचून आणण्याची क्षमता राखतो तो माणूस. असं असतं हे कल्चरमधलं हाव. मग त्याच्यानंतरचा हिमनगाचा थर असतो तो वाय. हे वाय तर खूपच खोल असतं आणि ते फार निगुतीने शोधावं लागतं. ह्या वायच्या थरामुळे परस्पर संबंधांचे टायटॅनिक्स नेहमी बुडत असतात. त्यामुळे माझ्या प्रोफेशनला मी बऱ्याचदा कल्चरल डिटेक्टिव्हचं प्रोफेशन असं म्हणते. <laughs> आपण एक वीकेंड हा एक कन्सेप्ट घेऊ. वीकेंड म्हणजे काय, तर काळ, काम आणि विश्रांती ह्याच्यातलं म्हणजे काळाचं विभाजन, काम आणि विश्रांती यातलं काळाचं विभाजन. आता हे विभाजन आपल्या मनात अगदी विस्कळीत स्वरूपात असतं.
प्रोजेक्टचं काम अडलंय, क्लायंटनी मीटिंग बोलवली आहे, बॉसनी बोलवलं आहे, अशा अनेक कारणांनी आपण अगदी सहजासहजी आपल्या वीकेंड अर्पण करतो, कामाच्या ठिकाणी जातो. कामाच्या ठिकाणी गेल्यावर तिथे कुठला तरी डेटा हवा असतो, म्हणून पाश्चात्य बिझनेस पार्टनरला फोन करायचा प्रयत्न होतो. एक तर त्यांचा मोबाईल नंबर त्यांनी दिलेला नसतो आणि जरी दिलेला असला तरी तो नॉन रिचेबल येतो. मग भारतीय मनाची कुरकुर चालू होती, काय भारतातनं एवढा बिझनेस देतो आम्ही यांना, एक फोन उचलता येत नाही. कसं आहे ना, पाश्चात्य मनाला जवळपास 2000 प्लस वर्षांपासून त्यांच्या जुडाईक ट्रॅडिशननी विश्रांती आणि काम यातली भेदाची रेषा शिकवून टाकलेली आहे. त्याच्यानंतर आलेल्या मार्टिन ल्युथरनी त्याच्यावर धर्माची मोहर मारली. मार्टिन ल्युथरनी म्हटलं, आठवडाभर चोख काम कर, शेवटचा दिवस तुझा स्वतःचा, तुझ्या विश्रांतीचा, कुटुंबाचा, तुझ्या छंदांचा. तसा वागला नाहीस तर तो धर्मविरोध ठरेल. धर्मविरोध. त्याच्यामुळे पाश्चात्य टीम्सना सॅटर्डे संडे कामाला येणं शांतम पापम असं बोलत असतं हे हाऊ आणि व्हाय. आता या हाऊ आणि व्हायकडे जर चुकून कंपन्यांचं दुर्लक्ष झालं तर काय काय उत्पात होऊ शकतो त्याचे मी 2-3 किस्से सांगते प्रत्यक्षात घडलेले. एक अमेरिकन कंपनी आहे, बाळांचे डायपर्स बनवते. त्यांनी मोठ्या धूमधडाक्याने खूप खर्च करून पूर्व एशियामध्ये मार्केट एंट्री करायची ठरवली. त्यावेळी त्यांनी अमेरिकेत वापरत असलेलीच स्लोगन पूर्व एशियासाठी वापरली, ती होती use our diapers, forget your babies. Forget your babies. तसंच एक शीतपेयांची कोला जमातीतली कंपनी आहे, त्यांच्या मार्केटिंग एजन्सीनी एक पोस्टर तयार केलं की उद्देश होता कोलाचा खप वाढावा. ते पोस्टर हे असं होतं. परिणाम झाला कोलाचा खप शून्यावर आला. का? कारण हे पोस्टर आखाती जगात वापरलं गेलं आणि आखाती जग उजवीकडून डावीकडे वाचतं हे कोणी लक्षात घेतलंय. त्याच्यामुळे चांगला धडधाकट माणूस होता, काय ते प्यायला असा आडवा झाला.
असा संदेश गेला ना हो. तसंच 2004च्या आसपास घडलेलं एक चीन आणि अमेरिका यांच्या संदर्भातलं उदाहरण. त्यावेळी चीन आणि अमेरिकेतला व्यापार नुकताच कुठे चालू झाला होता आणि एक भली मोठी कन्साइनमेंट चीनी बंदरात येऊन दाखल झाली, अमेरिकेकडनं आलेली. ती त्यांनी उघडून बघितली, नुसते पॅकेट्सकडे बघितलं आणि कन्साइनमेंट होती तशी परत पाठवून दिली. का? कारण ह्या पॅकेट्सवरती पिवळ्या रंगाची लेबल्स होती आणि पिवळ्या रंगाचा चिनी मनातला अर्थ डिफेक्टिव्ह प्रॉडक्ट. त्याच्यामुळे पुढे किती वर्ष ह्या दोन कंपन्या कोर्ट कचेऱ्यांमध्ये कशा प्रकारच्या आर्थिक नुकसानीचा त्यांना सामना करावा लागला हे तुम्ही आम्ही जाणू शकालच. अशी असतात कल्चर्स, असे असतात संस्कृतीचे बोल. ही संस्कृती, कुठलीही संस्कृती ही चिन्हातून बोलते, रंगातून बोलते, देहबोलीतून बोलते, वावर क्षेत्रातून बोलते, कालभानातून बोलते, समूहभानातून बोलते. तर त्याचे बोल आपल्याला फार निगुतीने ऐकून घ्यावे लागतात. एक आयमारा म्हणून संस्कृती समूह आहे, अर्जेंटिना, पेरू, चिले ह्या भूगोलात त्यांची वस्ती. तर त्या टीम्स जेव्हा त्यांना 2026ची बिझनेस प्रोजेक्शन्सबद्दल बोलायचं आहे, तर ती मंडळी अशी मागे हातवारे करून बोलतात. का? कारण त्यांच्या मते डोळ्यांनी भविष्य बघितलेलं नसतं, पण डोळ्यांनी भूतकाळ बघितलेला असतो ना, म्हणून भूतकाळ हा इथं, भविष्यकाळ हा तिथे. आपलं स्वस्तिक आपल्याला शुभ, पण पाश्चात्यांच्या कपाळावर त्यामुळे आठ्यांचं जाळं पसरतं, कारण त्यांना त्यांचा हिटलर आठवतो. आर्सेलोर म्हणून एक फ्रेंच कंपनी आहे, ते स्टील बनवतात. तर जेव्हा मित्तल स्टील्सनी ती टेक ओव्हर केली त्यावेळी आर्सेलोर तिथून गरजले, आम्ही बनवतो ते हाय एंड स्टील, भारतीय कंपनी बनवते ते युडिकोलन, त्यांची आमची काय बरोबरी. मित्तल स्टील्सनी आरोळी ठोकली, अरे हा तर सरळ सरळ रेसिझम आहे. कल्चर म्हणजे शेवटी काय? तर it's a collective memory bank of people's experience in the history. History म्हणताना एक आखाती देशातली आठवण तुमच्याबरोबर शेअर केल्याशिवाय राहवत नाही. तिथे विमान उतरायच्या वेळी केस झाकणं, पावलं झाकणं हे सगळे सोपस्कार झाले आणि मी तडक ट्रेनिंग व्हेन्यूकडे कूच केलं. फ्लिपचार्ट्स लावणं, पुढच्या दिवशीची तयारी वगैरे चालू झाली. माझं पहिलं मॉड्यूल होतं हिस्ट्री अँड माइंडसेट, सेल्फ परसेप्शनकडे जाणारं.
तर त्यांचे आयोजक धावत आले आणि म्हणाले, हे पहिलं खाली हिस्ट्री, हिस्ट्री, आमच्या देशात तुम्ही इतिहास, हिस्ट्री या गोष्टीला हात लावू शकत नाही. अरे, फिलॉसॉफी ऑफ हिस्ट्रीकडे दुर्लक्ष करायचं असेल तर माइंडसेटकडे कसा येणार माणूस? असो, असंच बंद दार पाश्चात्यांच्या बाबतीत रोल मॉडेल ह्या टॉपिकच्या वाट्याला येतं. त्यांना वाटतं कशाला हवी रोल मॉडेल, मी स्वयंभू आहे, स्वतंत्र आहे, मला कुटुंब असलं तर ठीक, नसलं तरी काही मला फरक पडत नाही, समुदाय नको, काही नको, मी. सो I ते म्हणतात आणि आपण म्हणतो वी, मला कुटुंब हवं, समुदाय हवा, ज्ञाती हवा, समाज हवा. तर मंडळी, अशा असतात ह्या संस्कृतीच्या वेगवेगळ्या गोष्टी. मग एक क्षण असा आला आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात, कोविड. त्याच्यानी सगळ्या बिझनेस टीम्स आपापल्या भूगोलात जणू गोठून गेल्या, पण व्यवहार तर बंद होत नाहीत. भले भले प्रोजेक्ट लॉन्च झाले, प्रोजेक्ट लीडर्सनी, प्रोजेक्ट टीम्सनी एकमेकांना पाहिलंही नव्हतं, व्हर्च्युअली सगळा संवाद सुरू झाला. त्यामुळे माझ्या कामाचा आता एक नवीन आयाम तयार झाला आहे, तो म्हणजे व्हर्च्युअल कम्युनिकेशन आणि त्यातून झिरपणारं कल्चर. त्यावेळी एक गोष्ट माझ्या प्रकर्षाने लक्षात आली. सर्व जगामध्ये सगळे संस्कृती समूह आपण जर पाहिले ना, तर तिथे ढोबळमानाने दोन कम्युनिकेशन स्टाईल्स वापरल्या जातात. एक स्टाईल आहे ती अशी थेट बाणासारखी, ती जगातले फक्त 10 ते 15% संस्कृती समूह बोलतात. कुठले ते? तर नॉर्थ अमेरिका आणि नॉर्थ ऑफ युरोप, थोडासा मध्य युरोपचा पार्ट. उर्वरित सगळं जग म्हणजे 85% जग, त्यात आली आफ्रिका, एशिया, अरब देश, south of Europe, south of America, त्यांना ही अशी वळणावळणाची संवाद पद्धत छान वाटते. म्हणजे कसं, भावनिक साध महत्त्वाची संवादामध्ये, विषयांतर चालतं की हो, आणि गोष्टी वेल्हाळपणा नसेल तर काय मजा आहे संवादाला. तर ह्या कोविडच्या काळात व्हर्च्युअल कम्युनिकेशनमध्ये सतत एक अनुभव आला, तो म्हणजे ही बाणासारखी कम्युनिकेशन स्टाईल आणि ही वळणावळणाची स्टाईल एकमेकांवर सतत आदळत राहिल्या. त्यामुळे कसे कल्चर क्लॅश तयार झाले त्याचं एक छोटंसं उदाहरण शेवटी तुमच्याबरोबर सादर करते. असं इमॅजिन करा की आता शुक्रवार आहे आणि दोन प्रोजेक्ट लीडर्स एकमेकांशी व्हर्च्युअली संवादात आहेत. थेट बाण संवाद सुरू करतोय आणि तो म्हणतो, the project is having grave problems, you will have to come to work on Saturday. वळणावळणाची पद्धत म्हणते, I see, will you be able to make it? I think so.
Oh, that's good. <laughs> You know, Saturday is a very special day for us. What is it? It's my daughter's second birthday and we are having a family get together. My best wishes to her. Have a nice time. Bang. Thank you so much for your understanding. Bang. हसण्याच्या आवाजावरून लक्षात आलं की ह्या कंपनीत सोमवारी काय पद्धतीचे बॉम्बस्फोट झाले. अशा वेळी माझा रोल हा फार मोठ्या प्रमाणात मॅरेज काउन्सिलरसारखा असतो. दोघांचंही बरोबर असतं, पण तरीही आपल्याला समन्वयाने पुढे जायचं असतं. आता तुम्ही मला म्हणाल की हे सगळं झालं बिझनेसच्या जगाबद्दल, आम्हाला काय त्याचं? असं कसं? आज आपण भारतीय अनेक कारणासाठी आपला भूगोल सोडून परक्या संस्कृतीच्या संपर्कात येत असतो. कधी विद्यार्थी म्हणून, कधी पर्यटक म्हणून, व्यावसायिक म्हणून किंवा तिथे स्थायिक असलेल्या मुलांचे आई-वडील म्हणून. अशा प्रत्येक वेळी ती संस्कृती आपल्या सर्वांना अतिशय काळजीपूर्वक न्याहाळत असते. आपले बोल हे भारताचे बोल ठरतात, आपलं वागणं हे भारताचं वागणं ठरतं. आपण एकतऱ्हेने भारताचे Cultural Ambassador असतो, म्हणून त्याबद्दल काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. दुसरी गोष्ट, त्या सांस्कृतिक हिमनगाच्या व्हॉटमध्ये गुंतून नाही पडू तेवढं बरं. आपण जर त्या हाऊ आणि व्हायपर्यंत खाली डुबकी मारण्याचा प्रयत्न केला ना, तर परक्या संस्कृतीतला प्रवास अत्यंत रोमांचकारी होऊ शकतो. त्यातही भारतातल्या व्हायबद्दल आपल्याला सगळ्यांना संपूर्ण माहिती असणं फार गरजेचं आहे. आपलं हिंदू हे नाव कुठून आलं? रिलिजन या शब्दाचं हिंदू हे भाषा, धर्म हे भाषांतर बरोबर आहे का? त्या अर्थाने हिंदू हा रिलिजन आहे का? आपण हाताने जेवतो, कपाळावर कुंकू, भस्म, टिळा असं काही रेखतो, त्याच्या मागे काही शास्त्रीय विचार आहे का? असं खूप काही. मंडळी, कुठलंही काम आपण जेव्हा करत असतो ना, तेव्हा त्यातून तो एक खरंच स्वयंकडे होणारा प्रवास असतो. माझ्या या व्यवसायामुळे, ह्या कामामुळे माझा स्वयंचा प्रवास कसा होता त्याबद्दल जाता जाता निरोपाच्या या चार कडव्यांच्या चारोळ्या. I was walking on the road. I saw a pit. I fell in it. I did not know what is happening to me.
I was walking on the road, I saw a pit, I fell in it, I blamed others for my fall. I was walking on the road, I saw a pit, I decided to bypass it. I was walking on the road, I saw a pit, and I took a different road. धन्यवाद.